शेतकरी माझा खाता खताब्याची अडचण बाई शेतकरी माझा खाता ब्याची अडचण लावगड आली तोंडावरी बैरान करी तो तयार लावगड आली बाई तोंडावरी ग रान करी तो तयार जीव तळमळ ग उन्हा तानामध्ये धावपळ जीवत्याचं वैतळ मळ गुन्हा तानामध्ये धावपळ जर का लावगड हुकून गेली तर बारा महिन्याचा खेळ जर का लावगड हुकून गेली तर बारा महिन्याचा खेळ शेतकरी माझा हैरान ब्या खताची अडचण शेतकरी माझा हैरान ब्या खताची अडचण लावगड आली बाई तांडवारी करी तो तयार लावगड आली बाई तांडावरी गरान करी तो तयार मुला शिक्षण शेतकऱ्याला फिकीर मुलाबाळाचं शिक्षण शेतकऱ्याला फिकीर शौका राखून कर्ज काढून पेरून घेतो तो शेत शौकार राख कर्ज काढून पेरून काड प पेरुन घो त्यो शघराजना खोड मोडली नै त्यो ट्यामा यत पन मेघराजना खोड मोडली नै त्यो ट्यामा यत शाला फिकीर नै जोपत बिनगोर शाला फिकीर नै जोपत बिनगोर वैचाऱ्या पाण्यासाठी वड त्या गावणी जानवर जनवर वईचाऱ्या पाण्यासाठी वड त्या गावनी म्हण जनवार शेतकऱ्याची दईन अशी करी ती बरसाद ह्या शेतकऱ्याची दईन आशी करी ती बरसाद आशी करी ती बरसाद बाई थोडं बहु पिकयत आशी करी ती बरसाद ग थोडं बहु येत पुढं सरकारच्या बाई मनावरी ना स्वयीन भाव नाही देत पुढं सरकारच्या त्या <्णारा> मनावर गोईना भाव नाही देत शेतकरी माझं हैरान व्याची अडचण लावगड आली तोंडावरी बाहेरान करी तो तयार लावगड आली बाई तोंडावरी ग रान करी तो तयार लावगड आली बाई तोंडावरी ग रान करी तो तयार आई शेतकऱ्याच्या सत्य परिस्थितीच शेतकऱ्याला जे संकट येतं त्याचं वर्णन तुम्ही या गीताच्या माध्यमातून केलं काय सांगाल आता शेतकऱ्याच म्हणजे आता सगळे तोंडावर दिवस पेरणीचे आणि पूर्ण शेतकरी काही अशी श्रीमंत राहत नाही ते आपलं कर्ज पाणी काढून सनीच शेतीला खर्च लावते आणि आशा मारी पडून सनी म्हणजे जीवाची कधीच शेतकरी परवा करीत नाहीये आणि एवढं खर्च करून बी उजूक असं मालावर संकट येतं तर कधी कधी जनावराला चारा बी राहत नाही ते पण ते आणि इकडून तिकून माल आला तर त्याला बी सरकार मानासारखा भाव देत नाही म्हणजे शेतकरी चौकून अडचणीत आणि शेतकऱ्याची चौकून दहीन ह्या याच्यावर मी ये